यांच्या नावाने म्युझिक स्टुडिओचं उद्घाटन होत आहे. Uddhav thackeray च्या हस्ते उद्घाटन होत आहे. आपण थेट या कार्यक्रमात जाऊया.
आजही कोणाला काय पाहिजे असेल तर सांगा, बाळासाहेबांची तीच शिवसेना तुम्हाला पूर्ण ताकदीने मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यांना मी धन्यवाद देतो, प्रेमाने तुम्ही आम्हाला बोलवलं आणि खास करून माझ्या काकाची आठवण तुम्ही जागवली त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.
तर Uddhav thackeray बोलत होते, यातील काही ठळक मुद्दे लवकरच आपण बघूया. आणि आता आपण बघूया Maharashtra तल्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या सुपरफास्ट. नृत्यांगना गौतमी पाटीलच्या वाहनानं तीस सप्टेंबरला पुण्यामध्ये एका रिक्षाचालकाला धडक दिली होती. या अपघाताप्रकरणी Pune पोलिसांनी गौतमी पाटीलला पत्र पाठवून चौकशीसाठी उपस्थित राहायला सांगितलंय. वडगाव पुलाजवळ घडलेल्या या घटनेमध्ये रिक्षाचालक गंभीर जखमी झाला होता. दीनानाथ रुग्णालयामध्ये या रिक्षाचालकावर सध्या उपचार सुरू आहेत. पण या संपूर्ण प्रकरणाची गौतमीच्या टीमनं कोणतीही दखल घेतली नसल्याची खंत रिक्षाचालकाच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. तसंच अपघाताच्या घटनेचं Cctv footage द्यायला पोलीस नकार देत असल्याचा देखील आरोप त्यांनी केला.
एकंदरीत तपासावरनं कोणती पारदर्शकता आम्हाला मिळाली नाही. त्यांनी जो आरोपी जमा केलाय तो ना मला दाखवलाय, ना माझ्या काकांना दाखवलाय, ना माझ्या भावांना, ना आईला दाखवलाय. त्यांनी त्यांची अल्को हिट अँड रन, त्यासोबतच अल्कोहोल, ते अल्कोहोल कन्झप्शन केलेलं होतं आणि तो जो त्यांनी आरोपी तिथे जमा केलेला आहे तो आरोपी आम्हाला दाखवला नाही. तो चुकीचा असल्याची, तो खोटा आरोपी असल्याचा आमचा असा आमचा संशय. आणि त्यावेळी त्या गाडीत गौतमी मॅडम ही तिथं उपलब्ध होत्या. त्या उप
भोरपासून ते वडगाव पुलापर्यंत सगळे सगळे फुटेज पाहिजेत, सीसीटीव्ही फुटेजचे सगळे. आज पेट्रोल पंपावरती गाडी थांबली होती, पेट्रोल पंपावर त्यांनी एका साईडच आम्हाला फुटेज दिलेले आहेत. त्यांनी सगळ्या बाजूने मला फुटेज द्यावेत आणि त्यांचे सगळे कॉल डिटेल्स आमच्यापर्यंत यावेत, फक्त ही बाकी काहीच नाही. आणि मला संशय म्हणजे आहे ती होती त्या गाडीमध्ये आणि तो ड्रायव्हर त्यांनी जो उभा केलाय तो तो नाहीच आहे.
गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघात प्रकरणामध्ये Pune police तपासाची चक्र फिरवणार असून पोलीस या प्रकरणामध्ये एक विशेष अधिकारी नेमणार आहेत. अपघात झाल्यावर क्रेन कुणी बोलावली, कुणी फोन केला, गाडी कुठून आली होती या सर्व बाबींचा तपास हे अधिकारी करतील. या प्रकरणाशी संबंधित सगळे सीसीटीव्ही तपासले जाणार असून सगळा तपास रिक्षा चालकाच्या मुलीला दाखवला जाणार असल्याची ही माहिती आहे. अपघातावेळी Gautami patil गाडीतच होती. मागचा काचेचा पडदा बंद होता. रिक्षा चालकाची मुलगी अपर्णा मरगळेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. जर Gautami patil गाडीत नव्हती तर त्याचं सीसीटीव्ही पोलिसांनी दाखवावं अशी मागणी अपर्णा मरगळेंनी केली आहे.
साक्षीदारांव्यतिरिक्त दुसरा कोणताही पुरावा आता त्यांच्याकडे नाहीये. त्यामुळे माझा हा पूर्ण संशय आहे मॅडम त्या गाडीत होत्या आणि तो आरोपीही बदललेला आहे. ज्या दिवशी माझ्यासमोर सगळे पुरावे स्पष्टपणे येतील, मी त्याची मागणी केलेली आहे, निवेदन केलेले आहे, लिखित निवेदन केलेले आहे, त्या दिवशी मी हे म्हणणं सोडून देईल आणि प्रशासनावर पूर्णपणे आंधळा विश्वास ठेवून आम्ही त्यांना तो ते जे तपास करतात त्या पूर्ण तपासाला पाठिंबा देऊ.
तर कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणामध्ये चकार शब्द न बोलणाऱ्या Chandrakant patil यांनी Gautami patil प्रकरणामध्ये मात्र आक्रमक भूमिका घेतली आहे. Chandrakant patil कोथरूडचे आमदार आहेत. त्यांनी उपायुक्त संभाजी कदम यांना फोन करत गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असा सवाल करत दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग बघ आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे.
तुमच्या मतदारसंघातला एक नामचीन गुंड भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून परदेशात पळून जातो, पण त्याच्या अटकेसाठी आपण कधी पोलिसांना फोन केल्याचं दिसलं नाही. पण अपघातग्रस्त गाडीमध्ये Gautami patil नसताना तिला उचलण्यासाठी पोलिसांवर दबाव आणणं हे आपल्यासारख्या नेत्याला शोभणारं नाही, अशी टीका रोहित पवारांनी चंद्रकांत पाटलांवर केली होती. त्यावर मला रोहित पवारांनी शिकवण्याची वेळ आलेली नाही, आम्हाला प्रत्येक वेळेस ढोल वाजवण्याची सवय नाही असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी रोहित पवारांना प्रत्युत्तर दिलं.
ते रोहित पवारला काय कामधंदा आहे, लय नेता व्हायला लागला. हा, जरा जरा तरी स्वतःची पद सांभाळून राहते रे बाबा. काय म्हणाला, मला रोहित पवारने शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश धायवळ विषयामध्ये मी काय केलं हे काय जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली काय? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
परभणीमध्ये एआय तंत्रज्ञानाचा वापर करून अल्पवयीन तरुणीला ब्लॅकमेल करून तिच्यावर अत्याचार करण्यात आलाय. सेलूमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. तरुणीच्या शेजारी राहणाऱ्या शिक्षकानं कपडे बदलतानाचा चोरून व्हिडिओ काढला. यानंतर तिला वारंवार धमकावत तिच्यावर अत्याचार केला. याच तरुणीचा एआय तंत्रज्ञानाचा वापर करून फोटो तयार केला आणि तिला धमकावत तिच्यावर अत्याचार केले. या प्रकरणी अल्पवयीन मुलासह त्याच्या साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसंच शिक्षकासह तीन तरुणांवर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. एक विधी संघर्ष बालक आहे आणि तिघांविरुद्धही कठोर कारवाई करण्यात येत आहे. यात विशेष पथकाची स्थापना करण्यात आलेली असून पथकात सायबरपासून ते cyber forensic, forensic team, cyber team, त्याच पद्धतीने महिला अधिकारी यांचा समावेश असेल आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू यांच्या नेतृत्वाखाली ही टीम काम करणार आहे आणि याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपींविरुद्ध कठोर कारवाई या ठिकाणी केली जात आहे.
भिवंडीमधून एक संतापजनक बातमी समोर आली आहे. न्यायालयातून पसार झालेल्या एका विकृत आरोपीनं पुन्हा एकदा एका सात वर्षांच्या मुलीला खाऊचं आमिष दाखवून अत्याचार करून हत्या केली आहे. धक्कादायक म्हणजे पीडितेचा मृतदेह आरोपीनं गोणीत भरून पळ काढला होता. पण भिवंडी पोलिसांनी या आरोपीला केवळ पाच तासांमध्ये अटक केली. न्यायालयातून पसार झालेल्या आरोपीनं दुष्कृत्य केल्याचं समोर आलंय. Salamat ansari असं या नराधमाचं नाव आहे.
हम लोग न्याय चाहते, जैसे मेरे बच्ची का बलात्कार करके उसको जान से मारा है, मैं भी चाहती हूँ उसको फांसी हो के, मैं भी उसका मरा हुआ लाश देखना चाहती हूँ। मैं यही आप लोगों से चाहती हूँ, उसका मरा हुआ मुंह मेरे को दिखा दे, बस मेरे को न्याय दिला दे आप लोग। मैं न्याय चाहती हूँ, बच्ची को इंसाफ दिलाना चाहती हूँ, मेरे बच्चे का सुकून मिले, शांति मिले आत्मा का।
त्या मुलीला एका गोणीमध्ये बांधून हा इसम लॉक लावून निघून गेला. पूर्वीची ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या ठिकाणी शोध घेऊन या आरोपीचा आरोपीला पाच तासात ताब्यात घेतलेला आहे.
अमरावती जिल्ह्यातील परतवाड्यामध्ये तीन शहरांच्या क्राईम ब्रँचना नामुष्की सहन करावी लागली. काल परतवाड्यामध्ये मुंबई, नागपूर आणि अमरावती ग्रामीण पोलिसांनी रात्री छापे टाकत तेरा जणांना ताब्यात घेतलं होतं. यामध्ये बिश्नोई गँगशी संबंधित एक आरोपी मोस्ट वॉन्टेड कुणाल राणा असल्याची माहिती पोलिसांना समजली होती. मात्र ताब्यात घेतलेल्या कुणाल राणा नाही हे लक्षात आल्यावर सर्वांना सोडून देण्याची वेळ पोलिसांवर आली आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांनी परिपत्रक काढत याची कबुलीही दिली आहे. ताब्यात घेतलेल्यांमधील कुणाल राणा ही व्यक्ती अपेक्षित आरोपी नव्हता असं निष्पन्न झालंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे शस्त्र असल्याच्या संशयावरून पोलिसांनी वॉर्निंग शॉट फायर केलं होतं. अमरावतीच्या परतवाडामध्ये तेरा जणांची टोळी पकडल्यावर अचलपूरचे भाजप आमदार प्रवीण तायडेंनी बच्चू कडूंवर नाव न घेता टीका केली आहे. हरियाणातील काही लोक घेऊन प्रहारच्या माजी आमदाराच्या निकटवर्तीयांच्या घरी भाड्यानं राहतात, त्यांचं आधार कार्ड घेतलं जात नाही, ही अत्यंत धक्कादायक बाब आहे, अशी टीका तायडेंनी केली आहे. क्राईम ब्रांचनं पकडलेल्या तेरा जणांमध्ये लॉरेन्स बिश्नोई गँगचा सदस्य असल्याचाही संशय आहे. यावर बोलताना तायडे म्हणाले की एका कुख्यात गँगचा सदस्य इतक्या तातडीनं या शहरामध्ये कशासाठी येतो याचा तपास क्राईम ब्रांच नक्कीच करेल.
हरियाणातील काही लोक इथं वास्तव्यास येऊन एका प्रहारच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे निकटच्या पदा माजी आमदाराच्या निकटच्या पदाधिकाऱ्याच्याकडे भाड्याने राहू शकतात आणि कोणतं आधार कार्ड न बघता किंवा कुठलंही काही न करता, हे निश्चित धक्कादायक आहे हरियाणाचे.
अपहरण प्रकरणातील आरोपी दिलीप खेडकरचा जामीन बेलापूर कोर्टानं फेटाळला. सोमवारी यावर सुनावणी होणार आहे. तेरा सप्टेंबरला ट्रकमधील क्लीनरचं अपहरण केल्याप्रकरणी दिलीप खेडकर फरार आहे. किडनॅपिंग करणं, खंडणी आणि पुरावे नष्ट करणं आदी गंभीर गुन्हे दिलीप खेडकरवर दाखल आहेत. दरम्यान अपहरण केसमधील सह आरोपी असलेल्या मनोरमा खेडकरला जामीन मिळाला.
कोकणातील आणखी एक विमानतळ लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे प्रवासी वाहतुकीसह पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी विमानतळाच्या कामाचा आढावा घेतला. मार्च दोन हजार सव्वीस अखेर टर्मिनल बिल्डिंगचं काम पूर्ण होईल अशी माहिती त्यांनी दिली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहतील यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं देखील सामंत यांनी म्हटलंय. हायकोर्टाच्या आदेशानंतरही मुंबईमध्ये आर्थर रोड जेल शेजारी अवैधरित्या कबुतरांना दाणे टाकणं सुरूच असल्याचं समोर आलंय. बीएमसी सफाई कर्मचाऱ्यांसमोर अवैधरित्या कबुतरांना दाणे टाकणं सुरू असल्याची बाब समोर आली आहे. राज्यभरातील बेकायदा होर्डिंग्ज प्रकरणी दाखल जनहित याचिकांवर सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना स्पष्ट इशारा दिलाय. तक्रारी वेळेत सोडवा, अन्यथा विभागीय चौकशी होईल. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी यासाठी तयार केलेल्या सूचनांचं संकलन कोर्टात सादर केलं. कोर्टानं आदेश दिलाय की सर्व राजकीय पक्षांनी चार आठवड्यांमध्ये हमीपत्र सादर करावं, ज्यामध्ये स्पष्ट नमूद असेल की परवानगीशिवाय कोणतंही बॅनर पोस्टर लावलं जाणार नाही. पक्षातील जबाबदार व्यक्तींची नावं देखील एका महिन्यामध्ये प्रतिज्ञापत्राद्वारे देण्याचे निर्देश देण्यात आले. तर सर्वाधिक उल्लंघन करणारे राजकीय पक्षच आहेत हे निरीक्षण देखील न्यायालयानं नोंदवलं. मध्य प्रदेशातील छिंदवाडामध्ये लहान मुलांचं मूत्रपिंड खराब होऊन मृत्यू होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. आतापर्यंत छिंदवाड्यामध्ये नऊ मुलांचा मृत्यू झालाय, तर बारा जणांवर उपचार सुरू आहेत. नागपूर आणि छिंदवाड्यामध्ये हे उपचार केले जात आहेत. कोल्ड्रिफ या सिरपमुळे हे मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. या सिरपच्या विक्रीवर संपूर्ण मध्य प्रदेशमध्ये बंदी घालण्यात आली आहे. तसंच या कंपनीच्या इतर उत्पादनांवर देखील मध्य प्रदेशात बंदी आहे. मध्य प्रदेशसह तामिळनाडू आणि राजस्थाननं देखील या सिरपवर बंदी लावली आहे. दरम्यान तीन राज्यांनी बंदी लागू केल्यावर Maharashtra त देखील या सिरपवर बंदी लागू करणार का असा सवाल विचारला जातोय. युरोपातील बल्गेरिया देशामध्ये महापुरानं थैमान घातले. मानवी वस्तीमध्ये पुराचं पाणी शिरलंय, तर या महापुरानं अनेकांचा बळी घेतल्याची माहिती आहे. तसंच अनेकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. वाहनं पाण्यामध्ये गवताच्या गंजांसारखी तरंगत आहेत. घरं, अंगण आणि दरवाजे सगळे वाहून गेलेत. सगळीकडे पाणीच पाणी आहे. प्रशासनाकडून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. युरोप खंडातल्या बोस्निया देशामध्ये अकाली बर्फवृष्टी झाली आहे. सायायेवो शहरालगतच्या जाहोरिना पर्वताजवळ एक भाग बर्फाच्या चादरीखाली पूर्णपणे झाकला गेलाय. या बर्फवृष्टीमुळे परिसरातलं जनजीवन विस्कळीत झालंय. लोकांचे दैनंदिन व्यवहार थांबलेत. वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आहे. यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. गाझा शांती प्रयत्नांबाबत मोदींकडून ट्रम्प यांचं समर्थन करण्यात आलंय. ट्रम्प यांच्या प्रयत्नांचं स्वागत असल्याची एक्स पोस्ट पंतप्रधान मोदींनी केली आहे. पोलिसांची सुटका हे शांततेच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असल्याचं पंतप्रधान म्हणाले. शांती प्रक्रियेसाठीच्या सर्व प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं ट्विट त्यांनी केलंय.
ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या आगामी वनडे मालिकेसाठी आज भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. यावेळी बीसीसीआयच्या निवड समितीनं भविष्याच्या दृष्टीनं एक मोठा निर्णय घेतला आहे. रोहित शर्माऐवजी आता Shubman gill वनडे संघाचा नवा कर्णधार असणार आहे. कसोटीपाठोपाठ शुभमन गिलकडे आता दुहेरी जबाबदारी बीसीसीआयनं सोपवली आहे, तर रोहित शर्मा आणि विराट कोहली देखील या संघाचा भाग असतील. महत्त्वाचं म्हणजे श्रेयस अय्यरकडे संघाचं उपकर्णधारपद सोपवण्यात आलंय. येत्या वीस ऑक्टोबरपासून भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याला सुरुवात होईल. या दौऱ्यामध्ये तीन वनडे आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवण्यात येतील. अहमदाबाद कसोटीमध्ये भारतानं वेस्ट इंडिजच्या तिसऱ्या दिवशीच एक डावाने एकशे चाळीस धावांनी धुवा उडवला. अहमदाबादमध्ये खेळवण्यात आलेल्या या सामन्यामध्ये भारतानं पाच बाद चारशे अठ्ठेचाळीस या आपल्या कालच्याच धावसंख्येवर पहिला डाव घोषित केला. त्यानंतर वेस्ट इंडिजच्या फलंदाजांनी दुसऱ्या डावातही हाराकिरी केली. रवींद्र जाडेजा आणि मोहम्मद सिराजच्या प्रभावी माऱ्यासमोर वेस्ट इंडिजचा डाव एकशे सेहेचाळीस धावांमध्ये आटोपला. जाडेजानं चार तर सिराजनं तीन फलंदाजांना माघारी धाडलं. या विजयासह भारतानं दोन सामन्यांच्या मालिकेमध्ये एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अभिनेता Vijay deverakonda आणि अभिनेत्री Rashmika mandanna यांच्याबद्दल मोठी बातमी समोर येते. विजय आणि रश्मिका यांनी गुपचूप साखरपुडा केलाय. लवकरच ते लग्न करणार असून फेब्रुवारीमध्ये बोहल्यावर चढतील असं म्हटलं जात आहे. Rashmika mandanna आणि Vijay deverakonda हे ग्लॅमर जगतातील सर्वात चर्चेत असलेल्या स्टार जोडीपैकी एक आहे. जरी त्यांनी कधीही त्यांचं नातं अधिकृतपणे जाहीर केलेलं नसलं तरी त्यांनी सार्वजनिकरित्या कबूल केलेलं नाही. मात्र आता त्यांच्या साखरपुड्याची बातमी समोर आली आहे आणि लवकरच ते लग्नबंधनामध्ये अडकणार आहे.